असती काय हे असं टाकायचं काय? घाण बिन बघायची का नाही?
मागाशी तुझ्या पोरीला, ती तुझ्या पोरीला मागाशी सांगितलं होतं.
ते धुतलेलं होतं, हा धुतलेलं होतं. पोरीला सांगून पोरगी बारकी आहे माहित नाही काय, ती टाकायची होती काय?
मग पोरीला सांगताना तुझ्या कानाचं धड बसलं होतं का? यायचं न्यायचं काढून शेना, तुझं कानाचं धड बसलं होतं का?
काना धडबड मी ऐकलं नसेल, हे कळलं नाही का त्या टायमाला?
एवढी आहे काय? तू हजार वेळा म्हणलं काढून ने काढून ने, तवा काढून नेलं ना.
काढून नी कधी म्हणला काढून नी, म्हणजे आपलंच खरं करायचं काय?
माणसं काय तुझ्या आवडीत मुलकाची काम आहे ती माझ्या माग.
काम लय ती उगान माहित नाही, हे असं लोकांची वाटोळ करायचं काय?
अगं एवढा किराणा असतं तुझं तिकडे मुलकाचं पेटता पेटताना तिकडे टाक जा, मला वाट घालू इथं.
धुतलेली टाकायची काय खाली कापड किराय लागले वाद घालून म्हणजे घाल. मला म्हणती सगळ्यांचं मी चांगलं करते, तुझं तर काय मी वाईट केलं काय? मी इतक्या दिवस तुला बघितलं, एवढं मग लहान लेकरावने बघितलं, कशानं बघितलं? सुरुवात माझ्यापासून केली, माझं वाटोळ केलं, कशानं माझं चांगलं केलं? रान स्वतः पाच गुंठ जास्त वापरती, सांगितलं का इतक्या दिवस? कसं तुला स्वार्थ सुटला? हा अजून म्हणायचं काय, तूच आयत्या घरात राहती, आयतं घर वय, कशानं आयतं घर? हाय म्हणल्यावर मग राहणार ना, कुठं जायचं मी तर? हाय ती दोन सास सासरीची जनावर, त्याच्यावर पण डोळा धरून बसायचा, मला पण त्यात पाहिजे वाटणे, म्हणजे कशा कशात वाटणी पाहिजे? आम्ही पण जगतो या, आम्हाला पण लागतं या, आम्ही पण करतोय कसं तरी. तुझ्या हायते की जरशे, त्यातनं पण तुला ही दोन जनावर दिसायला लागली काय? त्यातनं पण एवढं म्हणल्यावर असं असतं का? कळाय पाहिजे जरा तर, जनाला नाही तर मनाला तर लाजावं माणसानं. एवढं पाच गुंठ वापरती पण एका शब्दानं म्हणत नाही की मला पाच गुंठ हाय रान म्हणत त्यांना, पण सांगायचं नाही मी वापरती म्हणून. बांधा बांधावनं भांडणं होती ते. आणि ही पाच गुंठ जास्त वापरते म्हणजे हुशार म्हणावं लागल ना. असली हुशार माणसं भेटली ती बघा. आता कुठं गेली कोणास ठाऊक. आणि जावाय ना आव जाऊ बोलावं, आता तर आव जाऊ बोलत नसती न काय नसती, मनातनं पाक उतरून गेलेली आहे. आणि सारखं म्हणायचं काल आले आणि हिला लय बोलायला सुचायला लागलं या. अगं काल आली ना म्हणून लगेच बोलायला सुचायला लागलं म्हणजे आपले कर्तृत्व तसे आहेत ना. काल आली आणि बोलायला ला सुचायला लागलं. माझ्या रानातच राहायचं नाही. पाच गुंठ जास्त वापरते ना, मला पण बरोबरीनं पाच गुंठ जास्त द्यायचं. राहावा ते राहावा, यांचं दांडगाव सोसून घ्या, यायचं काय भांडणं करायची काय, म्हणजे माझ्याच रा रा- रानात राहून माझ्यावर दांडगाव काय, भांडी पाहिजे ती अजून. आता तर काय नाही, जनावरापर्यंत गेली मजल. जनावर किती दोन तर आहे ती. हाय का ह्याच्या आधी आली काय त्याला कवा? स्वतःच्या बरोबरीनं गुरासनी वैरण टाकत होती. साईडला ती गुरं असली तर कवा दोन चिपाड त्या पुढं टाकायची माहित नाही ती का ती सासू सासरीची येते काय म्हणून. मग सासू सासरीची समजून त्या टायमाला सांभाळी असती. आज हिशाला म्हणली असती तरी पण द्यायचं काय अडचण होती, पण आता काय देती मी, टाकायची होती ना त्या टायमाला. मला पण वाईट वाटलं ना, तो करायचं होतं.
तो टाकायची होती चारा वैरण पाणी केलं असतं आपली समजून, तर आता द्यायला सुद्धा माझं तर काय झालं असतं. तू वाईट वागायची, तू रॉंग वागायची आणि मी सहन करायचं काय? लहान धाकटं कशाला जीव लावला आणि रडत बसली आणि हे केलं. तू माझ्या गुरासने का वैरण टाकली? अगं मनाला विचार की कवा टाकली आणि कवा नाही. तू नसली तर तुझ्या मागं टाकली होती, तुला काय माहित आहे? आल्यावर तरी म्हणले होतं, सांगत होती मी तुमच्या गुरासनी वैरण ती टाकली, तेव्हा ह्याच टायमाला हिचं काय कान झाकलेलं होतं काय? कवा पण गेलं तर आपलंच खरं, आपलंच खरं, म्हणजे दुसरी चुकीची आहे ती. आणि हीच एकटी शानी आहे का तर मोठी आहे, सगळ्या निर्णय घेतीय, सगळं चुकीचं करते आणि आपण म्हणणार मी चांगलं करते. आणि ह्यांना समान हिस्सा द्याय पाहिजे तर कशाला द्याय पाहिजे तर? ह्याच्या आधी कुठं गेलती? मामा आता होती त्या टायमाला ह्याने भांडून ते हक्क घ्याय पाहिजे होतं. आता येते ती माझ्याकडं काय येते ती, मला हक्क काय मागते? मी देऊ का ह्यांना? काय द्यायचं? म्हणजे मला आहे त्या पिठावर रेगुट्या आणि स्वतः काय करते त्या टायमाला मामा होतं त्या टायमाला हिला बोलायचं कळलं नाही. आणि आता आयतं म्हणजे झालं गे रान रिकामं झालं सगळं म्हणल्या मागायला आता सुचायला लागलं काय? पहिल्यांदाच मागितलं असतं तर आतापर्यंत मिळून पण गेलं असतं, पण तवा दाढी झालं नाही गे. आता येऊन मागायचं काय? इस्स द्या, गुरं द्या, भांडी द्या. सासू सासऱ्याच्या घरात आयतं राहतीया, हिला कशाचं दुःख माहित आहे का, लाचारी माहित आहे का? अगं ती काय माझ्या जन्माला गेली ती वय आयतं खायला? किती मला आयतं सांभाळ. आज त्यांना जाऊन दोन वर्ष झाली, आम्ही काय बसलो काय? अगं तोच दिलाय म्हणल्यावर चारा कुठं तर असतो. आज आम्ही कष्ट करतोय, आताच नवरा स्वयंपाक ते करून डाबा बांधून मी दिलंय, गेले तर कामाला. तुला हे काय माहित असतं का? हा आणि आयतं आयतं कशानं आयतं? कष्ट करून खातोय तरी आयतं काय? एवढं उन्हातानाचं जाते तर करते तर काम, ती काय त्यांना आयतं काय पलंगावर बसून मिळतंय काय? काय म्हणून लागत नाही घरात? आ काय म्हणून लागत नाही? किराणा आला, लेकरू आहे आमचं बारकं, सगळं काय त्यांनीच बघून गेली काय? कधी जमताय होतं का आणायचं? का साडी एखादी आणली? अहो एवढं लगीन झालं कवा सा- एखादी साडी तर आणली का? ती वौसा कसला असतो तेवढा दिलेला, त्याच्यावर अजून एक साडी नाही का काय नाही. सगळं आपले आपण बघायचं. लेकरात दवाखाना सुद्धा स्वखर्चानं बघितलाय. त्या टायमिंगला हिला दिसलं नाही का? आयतं घर, आयतं घर, आयतं घर म्हणजे कसं असतं? सगळं आयतं मिळतं, त्याला आयतं घर म्हणते ती. इथं सगळं आपण बघायचं, नुसतं राहायचं म्हणून राहायचं काय या घरात, त्याला आयतं म्हणते ती काय? तुला माहित नाही पण मी सांगते की आयतं काय असतं अन, कमवून आणलेलं काय असतं. मला पण ती लाचारी पत्कार म्हणजे माहीत आहे, कारण मी पण कष्ट केलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल मी पण केलं नाही, मग बांधायला लोकाया खुरपाय गेलेली मी आहे. त्या टायमाला नाही, घरात जेव्हा कमी पडलं तेव्हा मला बाहेर निघावंच लागलं. त्या टायमाला काय मला सास सासरं झालं काय द्यायला?
मामा नुसतं म्हणून गेलं दहा गुंठ ही सामायिक ठेवा, ती बोलून गेलं, पण कागदपत्रे ह्यांच्या नावावर आहे ती. त्यामुळं ज्या ही सगळी जागा वापरते ना ती ती सगळी माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे. तिथनं आम्ही तसं एवढा तोटा करून घेतोया. आता इथनं तर त्या बांधापर्यंत म्हणलं तर दहा गुंठ रान येतं या, तिथपर्यंत आम्ही तोटा सण करायचा आणि ह्यांनी पाच गुंठ जास्त वापरायचं, म्हणजे ही कुठला अन्याय आहे? अन्याय होत नाही का माझ्यावर? हिनं वापरायचं, हिचं सगळं चालतं या, का तर ती मोठी आहे आणि मी बारकी आहे म्हणून माझं सगळं उघड काय, म्हणजे तुम्हाला कळतं या तुम्ही किती शान आहे आणि आम्हाला येड्यात ठरवता काय करते. म्हणजे घरातल्या घरात सुद्धा कपटापणा तुम्हाला दाखवते, त्याशिवाय तुमचा तर काय विश्वास बसतोय बी. थांबा, हाय कसं चालू आहे तिथं रग वाळू घातलेली, इथं टाकायची काय गरज होती? होय काय गरज होती माझी वाकड टाकायची?
तुझ्या ईशात तिकडे टाकायची.
येशात माझी ही हिस्सा माझा आहे, हे खाली जायचं तिकडं.
तुझ्या ईश तुझा ईशात तुझ्या इशाचा घेतलायस मग पंधरा गुंट पंधरा गुंट घेतलंय का फुकाट दिलं नाही तुम्ही आम्हाला?
हा पंधरा गुंठ फुकाट द्यायचं आणि पाच गुंठ स्वतः जास्त वापरते ते कुठं गेलं?
त्याचा वास कोण पाच गुंट वापरतय बघ की मोपून शिना तुला लय किराळ लागतं ना मोपून बघ कुठल्या कुठं आहे पाच गुंट दहा गुंट.
हा कुठं आहे म्हणजे आता ही सगळं माया नावावर आहे, माया नवऱ्याच्या.
पुन्हा तिकडं तिकडं कापड घालाय वाळाय जागा ना इकडं येते कापड वाळाय घालते म्हणजे किती कपटापणा करची.
आणि असं टाकण्याची पद्धत असती काय? हे असं टाकायचं काय? घाण बिन बघायची का नाही?
मागाशी सांगितलं होतं तुझ्या पोरीला, ती तुझ्या पोरीला मागाशी सांगितलं होतं.
ते धुतलेलं होतं, हा धुतलेलं होतं, पोरीला सांगून पोरगी बारकी आहे माहित नाही काय, ती टाकायची होती काय?
मग पोरीला सांगताना तुझ्या कानाचं धड बसलं होतं का? यायचं न्यायचं काढून शिना तुझं कानाचं धड बसलं होतं का?
काना धडबड मी ऐकलं नसेल, ही कळलं नाही का त्या टायमाला?
येऊन दे काय तू हजार वेळा म्हणलं काढून ने काढून ने, तेव्हा काढून नेलं का?
काढून नी कधी म्हणला काढून नी, म्हणजे आपलंच खरं करायचं काय?
माणसं काय तुझ्या आवनीत मुलकाची काम आहे ती माझ्या माग.
काम लय ती उगान माहित नाही, असं लोकांची वाटोळ करायचं काय?
अगं एवढा किराळ लागतं तुझं तिकडे मुलकाचं पेटता पेटताना तिकडे टाक जाऊन मला वाद घालू इथं.
धुतलेली टाकायची काय खाली कापड किराया लागले वाद घालून म्हणजे घालणारच मी. हे असं करायला लागल्यावर वाद घालणार तर काय करायचंय?
इथं मला कापड वाळू घालाय सकाळ धरणं सांगते कापड ती न्या न्या पुरी पशी एक नाही दोन नाही.
काय
तुझा रगीलपणा तुझे तुला दिसून येत नाही का?
पोरी कसे पोरीला कळतंय काय?
पुरीला पडल्यावर तुझ्या कानाचं काय गेलं काय कुठं पडत ऐका येत नाही काय तुला? इथं आली माझ्यापाशी फिनी फिनी करत पाच गुंट जास्त घेतलं आणि दहा गुंट तुला एवढा किराळा लागतंय तर घे ग मोपून ना आठ
ऐका येत नाही का? केली मोटर चालू, पाणी तर मोकळच चालू आहे बघा. हा म्हणजे ही पाणी कुठं वापराय होत नाही का? म्हणजे आपणच पैसे घालवायचं इथं काय? हाय हा दे गे म्हणून हे असं काय, हे असं चालू आहे काय?
पैसे म्या घालवलं दे गे पैसे मग पैसे म्या घालवलं का नाही? पैसे म्या घालवलं का नाही?
हा
दिसतंय का नाही? तर डोळा आहे तर ना गुरं पाणी पेते ती का गेला डोळा कुठं?
असं पाणी बसली काय गोर?
म्हणून म्हणलं अगं तुला फुकाट सगळं पाहिजे, फुकाट फुकाट पाहिजे.
ते पाणी किती वायपट जात या. होईल ना कशाला फुकट हे आपल्या हे असलं बघितलं ना फुकाट म्हणायचं याला, फुकाट.
फुकाट तुला खा फुकाट खायचंय तुला फुकाट फुकाट सगळं फुकाट खायला लागलंय तुला ला पाहिजे नाही म्हणून.
हा, म्हणून म्हणलं याला फुकाट म्हणायचं असं. गायला एका दोन बादलीत बास होईल तर इतकं पाणी वायपट घालवायचं म्हणजे हे कुठलं हे पद्धत?
तुला तू तुझ्या तुझ्या रानात जा बरं तिकडे, तुझं काळ कर तिकडे जा तू.
तुझ्या रानाचा म्हणजे ही माझंच रान आहे, इथं मी हे करणार आहे.
तू पाड दिसचा ह्याचा मोबाईलला घेतलाय तुझं काय नाही. इकडे पाड दिशी तिकडचा माझ्या डोळ्या पुढनं.
डोळ्या पुढनं जा.
माझं माझं काम करू दे. तुझ्या संग वाद घालाय कोण रिकाम नाही रोज उठून शिना. तिथनं आली मला भांडायसाठी म्हणजे तुझ्या मी येते का तुझ्यात येते का तिथनं काय टाकून?
मग माझी राखा टाकून दिली तिथं. हा, तिथं राखा टाकून दिली, दाणे टाकून दिली अजून.
मग हे तर माझ्या हिशात कशाला टाकली?
म्हणे
माझं धुणं कुठं घालू मी?
इसा असू नाही असू सांगायचं होतं.
आ तिकडे टाकायचं तू तुझं धुणं इथं कशाला टाकलं तो धुणं?
हा, तिथं धुणं टाकते, तिथं धुणं टाकते, म्हणजे धुण्यानं पण खपाय होई लागलं.
तुला तिकडं नाही म्हणजे मुदाम केल्यावनी करते, हिथं आणते टाकते, मुदाम केल्यावनी करते तू आणि मला बोलती काय लागली सांगायला.
ती कोंबड्या द्यायच्या तशा सोडून. हा हाय
हिचं झाडानं खा झाडानं उगवलं नाही आणि म्हणते माझं कोंबड्यानं खाल्लं.
झाडानं असू द्या, पण मग इकडंच कसा उगून आला या?
अगं लय पण आगाऊपणा चांगला आगाऊपणा लय.
हा.